नमस्कार माझ्या स्वयंपाक प्रेमींनो, तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी सर्वात जास्त खाल्ला जाणारा जो पदार्थ तो म्हणजे साबुदाणा. तर साबुदाणा खिचडी जी असते ना ती थंड झाल्यानंतर ती अशी कडक होते, ती अशी मऊ किंवा स्वादिष्ट राहत नाही. त्यासाठी मी आता रेसिपी जी आहे मी सांगितली, त्यामध्ये अशा छोट्या छोट्या अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, टेक्निक सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमची खिचडी थंड झाल्यानंतर सुद्धा ती अशी मऊ मऊ राहील. बघा तुम्ही या फॉलो करून आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे. सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, एक वाटी येथे 1 कप साबुदाणा घेतलाय. कुठल्याही क्वालिटीचा तुम्ही साबुदाणा घेऊ शकता. आणि हे बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, साबुदाणा घेतल्यानंतर साबुदाणा भिजवण्याच्या खूप अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, साबुदाणा स्वच्छ आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हे बघा इथे स्वच्छ आपण नळाखाली हा साबुदाणा मस्तपैकी याच्यामध्ये जे स्टार्च असतात ना साबुदाण्यामध्ये, ते स्टार्च आपल्याला काढून घ्यायचे आहेत. छान असा आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे. हे बघा असे यामध्ये हे बघा असे व्हाईट व्हाईट पाणी आलंय, म्हणजे हे यामध्ये स्टार्च आहे. तर ते सर्व पाणी आपण आता काढून घ्यायचं आहे. जसं 3 वेळा करायचं आहे आपल्याला. हे बघा मस्तपैकी साबुदाणा धुवून झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये साबुदाणा बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तरी साधारण तुम्ही बघू शकाल 1 ते 1.5 इंच आपल्याला साबुदाण्याच्या वरती पाणी ठेवायचं आहे, इतकं ठेवायचं आहे. साबुदाण्याला जर पाणी कमी पडलं ना तर तो असा गचका होईल आणि तो मोकळा मोकळा होणार नाही. आणि त्याचबरोबर साबुदाणा भिजवत असताना हे जे आपण भांडं घेतलंय ते पसरत घ्यायचंय. म्हणजे काय होतं, जर तुम्ही छोटं भांडं घेतलं आणि त्यात जर असं साबुदाणा भिजत घातला तर तो साबुदाणा असा दाब येतो त्याच्यावरती आणि तो असा गच्च बसतो, त्यामुळे तो असा फुलत नाही. त्यामुळे आपण भांडं घेताना ते पसरत घ्यायचे. आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजवत ठेवायचा आहे. 9 ते 10 तास आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे. महत्त्वाची स्टेप आपण बघणार आहोत ती म्हणजे साबुदाणा कसा भिजवायचा. म्हणजे आता मऊ आणि चिकट जर तुम्हाला साबुदाणा नको असेल तर त्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे की साबुदाणा नीट भिजला गेला पाहिजे. तर आपण काय करायचं आहे की मी तुम्हाला पहिली स्टेप मी व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आता दुसरी स्टेप सुद्धा मी तुम्हाला माहिती हवी म्हणून सांगत आहे की जी मी फॉलो करते, मी दोघंही स्टेप फॉलो करते, मी कधीही कधी ती. तर दुसरी स्टेप अशी आहे की साबुदाणा जो आहे तो आधी चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजून घ्यायचा म्हणजे असं खूप लाल नाही करायचं आहे आपल्याला, म्हणजे तो हाताला चटके लागेल इतपतच आपल्याला गरम करायचा आहे, फक्त गरम करायचा आहे, जास्त त्याला भाजायचं नाही. आणि गरम केल्यानंतर काय करायचं आहे, त्याला एक थंड होऊ द्यायचं आहे. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याला पुन्हा आपण त्याला धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे हलक्या हाताने. त्यामुळे काय होतं, साबुदाणामध्ये जो एक्स्ट्रा स्टार्च असतात ते कमी होतात आणि त्यामुळे आपला जो साबुदाणा आहे तो असा चिकट होत नाही, मोकळा मोकळा असा छान मऊ होतो. आणि मग त्यामुळे काय होईल, आता तो आपण धुतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. वरती साबुदाण्याच्या वरती 1 ते 1.5 इंच पाणी येईल इतकंच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मग पाणी घातल्यानंतर आपण त्याला एक रात्रभर त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे 6-7 तास. त्याच्यानंतर काय करायचं आहे, कधी कधी काय होतं आपल्याकडे वेळ कमी असतो किंवा आपल्याला साबुदाणा लवकर हवा असतो, तर मग त्यावेळेला काय करायचं आहे, समजा 2 ते 3 तासामध्ये तुम्हाला साबुदाणा हवा आहे तर सकाळी दुपारी साबुदाणा करायचा आहे 12 वाजता आणि तुम्ही सकाळी रात्री टाकायचं विसरले, मग तुम्ही काय करू शकता, सकाळी उठल्यानंतर 7 वाजता जरी तुम्ही हा साबुदाणा भिजत घातला किंवा 8 वाजता, तर काय त्यावेळेला काय करायचं आहे, ही स्टेप तुम्ही फॉलो करायची. फक्त आपण जेव्हा साबुदाणामध्ये पाणी घालतो ना, सगळ्यात शेवटची जी स्टेप्स आहे की 1 ते 1.5 इंच आपण जेव्हा वेळेला पाणी घालून त्याला रात्रभर भिजत ठेवतो त्यावेळेला कोमट पाणी आपण घालायचं आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं की साबुदाणा हा लवकर भिजला जातो. खूप गरम पाणी घालू नका, अगदी कोमटच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण पुढची स्टेप बघूया की साबुदाणा कसा करायचा, तुम्हाला फोडणी कशी द्यायची. आता मी तुम्हाला प्रमाण सांगितलं म्हणजे साबुदाणा बनला असं नाही, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या अशा टिप्स आहे की ते किती शिजवायला हवं, किती प्रमाणात त्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे घालायला हवं, हे सगळ्या गोष्टींचा जर आपण अंदाज घेतला तर आपली खिचडी हमखास 100% चांगली होतेच. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता हे बघा, आपण साबुदाणा इथे 1 कप साबुदाणा घेतलेला होता. तर आता तुम्ही बघू शकाल मस्तपैकी आपला साबुदाणा असा मोकळा मोकळा भिजला गेलेला आहे. आणि हे बघा असा 2 बोटांमध्ये घेतल्यानंतर दाबला जातोय, म्हणजे छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता काय करायचंय, हा साबुदाणा हाताच्या साहाय्याने असं मोकळा करून घ्यायचा. त्यामध्ये जे ढिगळ असतात ना ते आपल्याला मोकळे करून घ्यायचे, म्हणजे असं त्याच्या गाठी गाठी असतात ना त्या राहायला नको, असा मोकळा मोकळा आपण सगळ्यात आधी तो साबुदाणा करून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आपला मोकळा झालेला आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा तेल मी टाकून घेतलंय. आता तुम्ही तेलाच्या ऐवजी येथे तूप सुद्धा घेऊ शकता. आता हे बघा, मी येथे तेल गरम करून घेतलं. आता तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप घेऊ शकतात, हे मी सांगितलेलेच आहे. आता यामध्ये आपण जिरं घालायचं आहे. तुम्ही उपवासाला जर जिरं खात असाल तरच जिरं घालायचं आहे, नसेल खात नाही घातलं तरी चालेल. आता इथे मिरची घेतली आहे, मिरची सुद्धा आपली छान मस्त परतून झाली आहे. आता यामध्ये थोडीशी साखर घालायची चवीनुसार, अगदी 1 चमचा मी साखर घेतली आहे 1 कपसाठी, तुमच्या आवडीनुसार येथे साखर घालायची. आता काय करायचंय, यामध्ये आपण घालायचंय की बटाटे. मी येथे जे बटाटा घेतलाय, एक मीडियम साईजचा बटाटा घेतलाय, त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि त्याच्या त्या छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला आता मस्तपैकी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हा बटाटा शिजतो, खूप जास्त वेळ लागत नाही. 80% आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे, खूप जास्त मऊ असा आपल्याला बटाटा करायचा नाहीये. आता हे बघा मस्तपैकी आपला बटाटा छान झालेला आहे, शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा मस्तपैकी इथे हे बघा तोडल्यानंतर 80% हा बटाटा शिजलेला आहे. म्हणजे आणि एवढा शिजवायचा आहे, खूप मऊ करू नका, नाहीतर त्या खिचडीला टेस्टच येणार नाही. आणि आता हे बघा छान क्रिस्पी दिसतोय बटाटा ना, छान दिसतोय. आता काय करायचंय आपल्याला यामध्ये, मी अगदी थोडंसं प्लेन असं लाल तिखट आहे, अगदी प्लेन तिखट आहे, यात कुठलाही मसाला नाही. आणि हे तिखट ऑप्शनल आहे, कारण आपण मिरची घातली, तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. कारण यामुळे काय होतं की साबुदाणा खिचडीला कलर खूप छान येतो आणि दिसते खूप सुंदर, त्यामुळे काय घालू शकतात. आता हे बघा यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाण्याचं कूट तुम्ही बघू शकाल खूप जास्त असं मी बारीक केलेलं नाही, असे थोडेसे शेंगदाणे आणि असं थोडंसं जाडसर ठेवलंय, तसंच आपल्याला ठेवायचंय, खूप बारीक नाही करायचं. आता काय करायचंय, हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. या बटाटा आणि जी फोडणी तयार केली त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आपण छान मिक्स करून एक मिनिटासाठी आपल्याला हे पुरेसं आहे परतण्यासाठी, जास्त परतायचं नाहीये. आता यामध्ये आपण काय करायचंय, तर तो साबुदाणा जो भिजत घातलेला होता, भिजून तयार झालेला साबुदाणा आपण यामध्ये घालायचा आहे. त्याचप्रमाणे यामध्ये चवीनुसार मीठ, इथे 1 चमचा मी मीठ घेतलंय, तुम्हाला आवडीप्रमाणे मीठ घ्यायचंय, जसं तुम्ही चवीप्रमाणे जसं. आता हे बघा छान मस्तपैकी आपल्याला हे साबुदाणा परतून घ्यायचा आहे. आता या स्टेजला तुम्ही काय करायचंय, आता खूप वेळा काय होतं की खाणारे 1 जण असेल, 2 जण असेल आणि हा साबुदाणा आपल्याला त्यांना नंतर 1-2 जणांना द्यायचा असेल, तर ह्या स्टेजला तुम्ही थोडासा साबुदाणा तुम्ही काढून ठेवू शकता आणि नंतर ज्यांना द्यायचा आहे त्यावेळेला फक्त गरम करून तुम्ही देऊ शकता, कारण आपण सगळं यामध्ये मिक्स केलेलं आहे, फक्त गरम करून शिजवून द्यायचं आहे, म्हणजे तो असा कडक होत नाही, छान मऊ राहतो. या शिजायच्या आधी करायचंय हे. आता काय करायचंय आपल्याला या स्टेजला, हा साबुदाणा छान असा हा 2 ते 3 मिनिटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतत राहायचा आहे आणि मस्तपैकी हा ट्रान्सपरंट होईपर्यंत, साबुदाणा असा ना ट्रान्सपरंट व्हायला, तो जसा जसा शिजतो ना तसा तो ट्रान्सपरंट होत जातो, पारदर्शक होत जातो, म्हणजे आपला साबुदाणा शिजला आहे असं समजायचं असतं आपण. हे बघा 2 ते 3 मिनिटं छान खिचडी मी परतून घेतली आहे आणि आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचंय. आता झाकण काढून घेतलंय, 2 मिनिटं झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकाल मस्तपैकी आपली खिचडी अशी मोकळी मोकळी झाली. आता बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम होतो की खिचडी ही झाकण ठेवल्यानंतर चिकट होते किंवा अशी गोळे गोळे तयार होतात. तर तशी तुम्ही बघू शकाल अशी आपली खिचडी झालेली आहे का, त्याचं कारण हे एकच आहे की साबुदाणा तुम्ही नीट भिजवला गेला खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर हे प्रोसेस जी आहे ना ती अशी झाकण ठेवल्यानंतर चिकट होते, म्हणून साबुदाणा नीट भिजवून घ्या.
आता हे बघा, मस्तपैकी आता आपली खिचडी तयार झालेली आहे. गॅस बंद करते मी. आता तुम्ही बघू शकाल काय सुंदर अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. मस्त मऊ झालेली आहे, स्वादिष्ट झालेली आहे. तुम्ही ही थंड झाल्यानंतर सुद्धा जर तुम्ही खाल्ली ना तर ही अशीच राहील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता हे बघा, आपण खिचडी मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे. आता खूप वेळा बऱ्याच जणांचं असं होतं की खिचडी बनवत असताना त्यामध्ये पाणी खूप साबुदाण्यामध्ये भिजवल्यानंतर पाणी जास्त होतं. तर तसं झाल्यानंतर काय करायचं, तर त्यावेळेला काय करायचं, आपण जी चाळणी असते ना आपल्याकडे, कुठलीही चाळणी घ्यायची, भाजी धुवायची वगैरे कुठली, त्यामध्ये तो साबुदाणा काढून घ्यायचा आणि काढल्यानंतर अर्धा ते 1 तास आपल्याला तसाच त्या चाळणीमध्ये खाली पाणी निथळून जातं. आणि नंतर तो काय करायचा आहे, कागदावरती किंवा कापडावरती तो साबुदाणा असा पसरवायचा, म्हणजे तो छान असा त्याला कोरडेपणा येतो आणि त्यातलं पाणी असं शोषलं जातं. आता तसं पण तुम्हाला करायचं नसेल तर काय करायचं आहे, जर रात्रभर तुम्ही हा समजा रात्री किंवा दिवसा जेव्हा काही करत असाल तेव्हा तुम्ही हा साबुदाणा एक चाळणीमध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून तुम्ही तो फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे पण तो छान असा मोकळा मोकळा होतो. आता आपला इथे तुम्हाला माझी रेसिपी ही कशी वाटली, माझ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या तुम्ही मला व्हिडिओमध्ये, त्या तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायच्या आहेत. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, कारण तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीये. म्हणजे मला तुमचा व्हिडिओ, माझं तुमचं एक लाईक आलं म्हणजे मला इतकं छान वाटतं आणि मोटिवेशन मिळतं. तर त्यामुळे तुमचं लाईक हे यायलाच हवं. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. हॅपी कुकिंग. धन्यवाद.